बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
आपली माणसं, dipalthakor present बोल बॉस बोल. आज संपूर्ण बृहन्मुंबई शहरातील, महाराष्ट्राच्या राजधानीतील अत्यंत लोकप्रिय व्यक्तिमत्व सोना कांबळे. सोना कांबळे म्हटलं सोन्यासारखा सेवाभावी असा कष्टकरी पुरुष, यांचं म्हटलं तर देव माणूस हे म्हणावं लागेल. दक्षिण Mumbai Republican Party of India Ramdas आठवलेजींच्या पक्षातला मुंबई जिल्हा, मुंबईच्या दक्षिण मुंबईच्या जिल्ह्याचा अध्यक्ष आणि ज्येष्ठ पदाधिकारी सोना कांबळे म्हटलं रस्त्यावरचा कार्यकर्ता. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, आज आम्ही दिंडोशी या विधानसभेमध्ये उभे आहोत. आज IT पार्कच्या जवळ उभे आहोत. पण हा एरिया जसा कॉर्पोरेट असला तरी या एरियाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आणि या भागामध्ये जी काही नागरिक निवारा मग मृणालताई गोरेंच्या ज्या आमच्या ज्येष्ठ नेत्या त्यांच्या मार्गदर्शनातून उभं राहिलेलं ही सहकारी पदवी घरकुलं की या मुंबईमध्ये जी काय आमच्या तुळशीवाडी झोपडपट्टीतील अत्यंत कष्टकऱ्यांची झोपड्या या सगळ्यांना घरकुलं देणारा असे सोना कांबळे आहेत. बंधूंनो, तुम्हाला मी सांगतो, BSTमध्ये नोकरी करता करता BST cooperative बँकेचे ते अध्यक्षही होते, पुन्हा BST युनियनचे पदाधिकारी म्हणून होते, त्यांनी कार्याध्यक्ष म्हणून त्यांनी नागरिक निवारामध्ये अनेकांना मृणालताई गोरेंच्या नागरिक निवारा प्रकल्पात जागा दिलेल्या आहेत. एवढंच काय, दक्षिण मुंबईमध्ये त्यावेळी महाराष्ट्र शासनाचे राज्यमंत्री B. A. Desai नगरविकास मंत्री असताना तुळशीवाडीतल्या सगळ्या झोपडपट्टीतल्या बांधवांना जे रस्त्यावर होते त्यांना पर्यायी घरं संतोष नगरमध्ये दिलेले आहे. आणि आज संतोष नगरही स्लम भाग तो आता राहिला नाही, तो सहकारी पद्धतीच्या घराचा झालेला आहे. आज सोना कांबळे मी यांना विचारतो, सर, आज आपण इथे आलेलो आहोत या भागामध्ये आणि हा सगळा ITचा प्रगत भाग दिसतोय आणि विशेष म्हणजे थोडं आपण पुढे जाऊया. अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गावर आलेलो आहे आणि माननीय सोना कांबळे यांना विनंती करतोय की आपण आपल्या जीवनभरातला प्रवास वर्णन कसं, दक्षिण मुंबईमधून तुम्ही उत्तर मुंबईत आलात, तुम्ही ग्रामीण भागातून मुंबई शहरात आलात, तर तुम्ही जे घडलात आज एक तुमच्याबद्दलचं एक उदारता म्हणजे महाराष्ट्राचे केंद्रीय जे व्यक्तिमत्व आणि दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्री म्हणून नामदार रामदास आठवलेजी किंवा तुमच्या प्रत्येक शब्दाला अगदी वचनबद्धता असतात, तर तुम्ही सांगा आपल्या जीवनाच्या प्रवासाबद्दल.
जय भीम. मी सोना कांबळे तथा सोपान नागोराव कांबळे, समाजभूषण, महाराष्ट्र शासन, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा ज्येष्ठ कार्यकर्ता, मुंबईचा उपाध्यक्ष, आठवले गटाचा असून मी 1978ला पोटापाण्याच्या लढाईसाठी माझं गाव मुक्काम तांबडसांगवी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर, मराठवाडा या ठिकाणातून अगदी 50 घराचं गाव, त्या दुर्गम खेडेगावातून मी मुंबईला पोटापाण्याच्या लढाईसाठी मी पहिल्या प्रथम साईन कोळीवाड्यामध्ये आलो. मला नोकरी न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी मला दारूच्या भट्टीवर मला 1-2 वर्षे मला काम करावं लागलं. आणि त्यानंतर मग माझी बहीण बाई शिमलानगर या ठिकाणी राहत होती आणि त्या ठिकाणी मी तिकडं गेलो. त्या ठिकाणी छोटीशी शाळा बालवाडीमध्ये मी काम केलं आणि गुणवंत शेठच्या परिचयाने मी BSTमध्ये बस वाहक म्हणून कामाला लागलो. आणि तिथे काम करत असताना, शाळेचं काम करत असताना तिथला सामाजिक काम नगरसेवक गुणवंत शेठ आणि आमदार BA Desai, खासदार मुरली देवरा साहेब यांच्या माध्यमातून तिथले स्थानिक झोपडपट्टी यांचे प्रश्न सोडू लागलो. आणि त्याचबरोबर मी BSTमध्ये सुद्धा बेस्ट वर्कर्स युनियन, मान्यताप्राप्त युनियन, शरद राऊत युनियनमध्ये काम करत असताना तिथे कार्याध्यक्ष पदापर्यंत गेलो. त्याचबरोबर मी बेस्ट पतपेढीमध्ये मी चेअरमनही झालो. आणि अशी कामगाराची सेवा करत असताना माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब सामाजिक न्यायमंत्री म्हणून मलबारीला आले आणि त्यांनी मग रिपब्लिकन चळवळीमध्ये त्यांनी मला ओढून घेतलं, आशीर्वाद दिला. तालुका सेक्रेटरी, तालुका मलबारी तालुका अध्यक्ष, दक्षिण मुंबई जिल्ह्याचा सेक्रेटरी 10 वर्ष आणि जिल्हा अध्यक्ष जवळजवळ 15 वर्ष BSTची नोकरी सांभाळून मी आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत होतो. अन्याय अत्याचाराच्या आंदोलनामध्ये मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर असेल, खैरलांजी हत्याकांड असेल, असे अनेक संघर्ष मोर्चामध्ये अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये जे मोर्चे निघत होते, संघर्ष मोर्चे, कामगाराचे मोर्चे, यामध्ये सहभागी होत होतो. आणि त्यानंतर मी सेवानिवृत्त 2016ला झालो आणि मला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कारसुद्धा चळवळीमध्ये काम करत होतो. करत असताना गोरगरिबांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करत असताना पत्रकार ज्येष्ठ दत्ताराम घुगे यांचाही मला परिचय झाला. प्रथम मी गावामधून मुंबईत आलो आणि छोट्याशा रूममधून राहून मी मुंबईमध्ये आंबेडकरी चळवळीत काम करत असताना त्यांनी मला हेरलं आणि टिपलं आणि माझ्या ज्या व्यथा आहेत तर जीवाची मुंबई प्रथम नवा काळमधून माझा सदर त्यांनी छापून आणलं दत्ताराम घुगे साहेबांनी. मी एक छोटासा कार्यकर्ता आंबेडकरी चळवळीमध्ये कार्यकर्ता घडलो. पोटापाण्याच्या लढाईत आल्यानंतर मी आंबेडकरी चळवळीच्या लढाईमध्ये जो जाण्याचं जो मला मार्गदर्शन मिळालं ते आहेत पत्रकार दत्ताराम घुगे. यांच्या मार्गदर्शनामधून मी लिहायला शिकलो, बोलायला शिकलो, भाषण करायला शिकलो आणि म्हणून मी आंबेडकरी चळवळीचा एक कार्यकर्ता झालो आणि आठवले साहेबांचा विश्वास झालो.
तुम्ही कामात वाघ आहात. बघा आता वाघ आणि सोना कांबळे हे बघा, म्हणजे कामातला वाघ आहे. कुठलंही काम त्यांच्या हातात दिलं काम ते करणारच. आणि विशेषतः त्यांचे गुण म्हणजे ते अष्टपैलू कलावंत आहे. त्यांनी नाटकामध्ये सुद्धा काही शायरी कवनामध्ये सुद्धा आणि त्यांनी कार्यक्रममध्ये स्वतः कलावंत म्हणून भाग घेतलेला आहे. तर तुम्ही काही माहिती द्याल, कारण पाठीमागे वाघ आहे आणि हा वाघ म्हटलं
तर मला बरं मला बोलतं केलं घुगे साहेबांनी. इकडे वाघ दाखवतात, पण वाघाचं जे आम्हाला अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये पॅन्थर झेप घेतो तसा आम्ही आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली अन्याय अत्याचाराच्या खाली आम्ही झेप घेतो, न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. मी चकवा नाटकमध्ये काम केलं, ग्रामीण नाट्य कलावंत म्हणून मी छोटाशी भूमिका केली. त्याबरोबरच योगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चित्रपटामध्ये मला काम करण्याचा योग मिळाला. चवदार तळ्याच्या शूटिंगमध्ये त्या दृश्यामध्ये मला सहभाग मिळाला. मुंबादेवी चित्र निर्मित माधव लेले आणि ज्या बाबासाहेबांचा जो रोल केलेला आहे नारायण दुलाके साहेब आणि मधु कांबीकर यांनी रमाबाईच्या भूमिकेत रोल केला आणि आम्हालाही त्या त्या चित्रपटामध्ये मला छोटासा रोल करायला मिळाला. एक माझं भाग्य समजतो. हे सगळं पत्रकार दत्ताराम घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली मी चित्रपटात असो किंवा पत्रकारिता असो किंवा नाट्यकलावंत असो, मला एक मार्गदर्शन एक पत्रकारांचं मिळालं म्हणून मी आम्ही घडलो. आणि खरे माझ्या जीवनाचे शिल्पकार जे दत्ताराम घुगे आहे.
ऐका ना, पण मलाही बोलायचं आहे की तुमची मेहनत आहे, तुम्ही जीवनाचा ना तुम्ही ह्या यत्न तुम्ही या जीवनामध्ये सर्वस्व अर्पण केलं आहे. आज सोना कांबळे आहेत, कांबळे साहेबांच्या बरोबर त्यांच्या धर्मपत्नी आदरणीय जयश्रीताई सोना कांबळे या दोघांनाही महाराष्ट्र राज्य शासनाचा दलित मित्र समाजभूषण पुरस्कार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मिळालेला आहे. हे पुरस्कार तुमचा आणि हे माहिती जरा आमच्या दर्शकांना द्यावी अशी विनंती आहे.
तर मी चळवळीत काम करत असताना 2011ला मला पु ल देशपांडे सभागृह नागपूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मला प्राप्त झाला. त्याचबरोबर माझी मिसेस सौ जयश्री सोपान कांबळे यांना 2015ला यशवंत नाट्यगृह मंत्रालयासमोर तिलाही समाजभूषण पुरस्कार प्राप्त झाला. आम्ही दोघेही नवरा बायको आम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये आम्ही झोकून दिलेला आहे. मी काम करतो रात्रंदिवस आणि याला मार्गदर्शन दत्ताराम घुगे साहेब आहेत. दत्ताराम घुगे साहेबांचं मार्गदर्शन आहे. आम्ही सेन्सॉर बोर्डावर गेलो आणि त्या ठिकाणी माझी माझी मिसेस ही सेन्सॉर बोर्डावर होती, मी सेन्सॉर बोर्डावर होतो. मी जोशिका कांबळे चित्रपट पास केला, आपला दीपक भाऊ निकाळजेंचा, माझ्या मिसेसना दगडी चाळ हा चित्रपट पास केला. म्हणजे आम्ही सेन्सॉर बोर्डावर सुद्धा आम्ही कामगिरी आम्ही त्या ठिकाणी आम्ही ठसा उमटू शकलो. आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते, पती पत्नी दाम्पत्य, कांबळे दाम्पत्य म्हणून ही सगळी मेहरबानी आमची ज्येष्ठ पत्रकार दत्ताराम घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली.
पण एक राष्ट्रप्रेमी आणि निष्ठावंत, केवळ सरकारी पदात उपभोगली शोभली नाही. आजही ते की काल परवा पाकिस्तानने आपल्या पर्यटकांवरती जो आतंकवाद्यांनी हल्ला केला त्यावर सुद्धा काल ते रस्त्यावरती उतरले. तुमच्या चळवळी आजच्या या चळवळी आम्हाला जरा सांगा जरा, तुमच्या चळवळीतून आज आमचा प्रेक्षक काय संदेश घेतो तो?
प्रथम तर आम्ही जे परभणीला जे घडलं पोलीस कोम्बिंगमध्ये जो ज्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीला मारण्यात आलं आणि त्याचा आम्ही मुंबईमध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पडसाद तीव्र उमटले. आणि त्याचबरोबर संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यांच्याबद्दलही आम्ही मोठे निदर्शने केले, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यापूर्वी सोमनाथला न्याय मिळाला, आम्ही आंदोलनं केली. त्याचबरोबर आम्ही आता हे सध्या ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामधल्या ज्या काय अन्याय अत्याचाराच्या घटना घडतात आम्ही रस्त्यावर पेटून उठतो. फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बाबासाहेब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. RPI जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बाबासाहेब आंबेडकर हमारी जान है, संविधान हमारी शान है. बाबासाहेब आंबेडकर हमारी जान है. डोक्याला कफन बांधून आम्ही जय भीमचा नारा देत आम्ही उतरत असतो आणि आम्ही त्या ठिकाणी संघर्ष करत असतो. काल या ठिकाणी 22 तारखेला जे पेलगाम या ठिकाणी 27-28 लोकांना पर्यटक जे शहीद झाले आपले अतिरेक्याने दहशतवाद्यांनी तो हल्ला केला, त्या हल्ल्याच्या निषेधात, पाकिस्तानच्या निषेधात, दहशतवाद्याच्या निषेधात भारताबरोबर आम्ही आहोत. भारत हा मजबूत आहे, भारताला कोणी पाहू शकत नाही आणि जर पाहण्याची कोणी हिंमत केली तर त्याला आम्ही रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही भीमसे सैनिक उतरून दहशतवादाचा आम्ही हल्ल्याचा निषेध कलानगर बांद्रा या ठिकाणी केला. त्यामागे आम्ही भीमसैनिक मुंबईचा एक ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून समाजभूषण सोना कांबळे, RPI नेते मुंबई, आम्ही अग्रभागी त्या ठिकाणी होतो आणि पाकिस्तानला दाखवून दिलेलं आहे की हम भी कुछ कम नाही आहे आणि दहशतवादाला मातीत गाडल्याशिवाय आम्ही भारतीय राहणार नाही. आणि या या दोषाने आम्ही या पाकिस्तानच्या या दहशतवाद्याचा आम्ही निषेध केलेला आहे आणि पाकिस्तान भारतासमोर झुकल्याशिवाय राहणार नाही आणि भारत त्याला वाकवल्याशिवाय राहणार नाही, कारण आमचे नेते आहेत रामदास, म्हणून आम्ही आहे बिनधास्त. अशा पद्धतीने आम्ही भीमसैनिक आहोत. आमच्या हातात जर बंदुका दिल्या तर आम्ही काश्मीर खोऱ्यात जाऊन त्या दहशतवाद्याला गोळ्या घातल्याशिवाय राहणार नाही. या भारत मातेच्या संरक्षणासाठी आमचे सैनिक लढतात, त्या पद्धतीनं भीमसैनिक सुद्धा लढणार अशा निश्चयाने आम्ही या ठिकाणी प्रतिज्ञा घेतो. या ठिकाणी मी या ठिकाणी शहीदांना आदरांजली व्यक्त करून रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं शहीदांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
झेंड्याचा फोटो या बसचा फोटो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आठवले साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सूर्यवंशीच्या आरोपीला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सूर्यवंशीच्या आरोपीला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आठवले साहब अंगार है. आठवले साहब आगे बढ़ो. आठवले साहब आगे बढ़ो. आठवले साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आठवले साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ. निषेध असो, निषेध असो.
परभणीच्या पोलीस दडपशाहीचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
परभणीच्या पोलिसाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
परभणीचे पोलीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुंबईचे पोलीस जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
ताडदेवचे पोलीस जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
ताडदेवचे पोलीस जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
परभणीचे पोलीस मुर्दाबाद.
जिंदाबाद, मुर्दाबाद.
बाबा साहब हमारी जान है. बाबा साहब हमारी जान है.
समाजभूषण सोना कांबळे आज दिंडोशीच्या विधानसभेमध्ये त्यांचा इकडे आवाज घुमतो आहे. तो आवाज सुनील प्रभूंच्याही कानावरती जाईल की या भागातल्या जनतेच्या कानावर जाईल आणि तोच मलबारीमध्ये मंगलप्रभात लोढा जे मुंबईचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या कानावर जाईल. मलबार विधानसभा किंवा दिंडोशी विधानसभा नगरसेवक असावा असा काम करणारा दत्ताराम पुंजाजी घुगे. आपण भेटूया आपली dipalthakor प्रेझेंट जिव्हाळ्याची माणसं सोना कांबळे आपले मनपूर्वक अभिनंदन.
जय भीम, जय भारत, जय संविधान.